बऱ्याच वेळापासून बसलेला आहात. आज खऱ्या अर्थाने ठाण्यामध्ये ठाणेकरांसाठी एक मोठा सेंट्रल पार्क उभा राहिला आहे आणि आम्ही सगळं फिरून पाहिलं, 20 एकरापेक्षा जास्तीची जागा इथे आहे आणि वेगवेगळ्या देशातल्या थीम गार्डनच्या इथं आपण आणून ठेवलेल्या आहेत. कारण म्हणजे मोठं अर्बन फॉरेस्टसारखं आपण नेहमी सांगतो, अर्बन फॉरेस्ट करा, ऑक्सिजन पार्क करा. लोक म्हणतात अर्बन फॉरेस्टमध्ये काय कसं होऊ शकतं, पण कसं होऊ शकतं हे आपल्याला इथं पाहायला मिळेल की इथे मोठ्या प्रमाणावर 3-4 हजार झाडं लावली आहेत. मोठ्या प्रमाणावर फॉरेस्ट, इथे टेम्परेचर आल्यानंतर 3-4 डिग्रीचा फरक पडतो आणि म्हणून आणखी देखील मी झाडांमध्ये कशी आपल्याला इथं वाढ करता येईल, प्लांटेशन आणखी मोठ्या प्रमाणावर कसं करता येईल या दृष्टीने देखील आपला प्रयत्न होतोय. खरं म्हणजे आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये अगदी अशा प्रकारची गार्डन जी आहे, सेंट्रल पार्क, ही संकल्पना ठाण्यामध्ये पहिल्यांदा होती आहे. हे मला वाटतं आपल्या राज्यातलं मोठं सेंट्रल पार्क या ठिकाणी आज होतंय आणि त्याच्यामध्ये खूप म्हणजे कुठेही क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज केलेलं नाही. कल्पतरू डेव्हलपर्सने आज एक आपल्या TDRच्या माध्यमातून, कन्स्ट्रक्शन TDRच्या माध्यमातून हे काम केलेलं आहे. महापालिकेचा एकही पैसा खर्च न करता, बरोबर नाही तर एकही पैसा खर्च न करता हे एवढं मोठं भव्य दिव्य सेंट्रल पार्क इथं उभं राहिलेलं आहे. सगळ्यांना इथं येऊन अगदी लहान मुलांपासून आबाल वृद्धांपर्यंत सगळ्यांना याचा आनंद घेता येईल. मगाशी तर लहान मुलांनी शाळेतले आनंद घेतला. इथे खूप चांगले कारंजे आहेत, वॉटरफॉल आहे, तलाव आहे, मोठ्या प्रमाणावर वेगवेगळी झाडं आहेत. बघितलं आम्ही, त्या फुलपाखरू येत आहेत, तिथे पक्षी येत आहेत. आणखी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी एन्जॉय करायला लोक येतील. आज वेगवेगळ्या थीम, वेगवेगळे देशातले गार्डन्स याचं इथं भव्य असं निर्माण केलेलं आहे आणि म्हणून काही लोकांना, सगळ्यांनाच काय बाहेर जाता येत नाही आणि म्हणून इथंच ठाण्यामध्येच वेगवेगळ्या देशातला, जगभरातला आनंद अनुभव आपल्याला इथं घेता येईल अशा प्रकारचं हे सेंट्रल पार्क आहे. मी त्यांना आणखी सांगितलंय, एक मिनिएचर पार्क इकडे आपण करतोय, त्या ठिकाणी देखील आपल्या देशातली वंडर, जगातली वंडर जी आहेत ती मिनिएचरच्या रूपाने आपल्याला इथं पाहता येतील आणि त्याचा एक वेगळा एक्सपिरियन्स जो आहे हा लोकांना या ठिकाणी घेता येईल. मी आणखी काही आयुक्तांना सांगितलंय, एक आपल्या ठाण्यात स्नो पार्क करा. स्नो पार्क पण ते करतायत आणि त्यामुळे काश्मीरचा आनंद इथे घेता येईल. स्वित्झर्लंडमध्ये जातो माणूस, काश्मीरमध्ये जातो आणि जर आपण स्नो पार्क केला तर मला वाटतं करू शकतो ना आपण? नाही बोलू ना, करू ना म्हणून. आता कसं आहे, मुख्यमंत्री असल्यामुळे मला थोडंसं सगळ्या गोष्टी तोलून मापून बोलायला लागतात, त्यामुळे नक्की. आणि आयुक्त बांगर आमचे हो बोलले म्हणजे हो, आणि होऊन जाईल ते. आणि एक वेगळा आनंद या ठिकाणी लुटता येईल, चांगला आनंद, मजा लोकांना घेता येईल. खरं म्हणजे ठाणेकरांना एक मोठी मेजवानी आहे या ग्रँड सेंट्रल पार्कची. मी मगाशी संजय केळकर म्हणाले की आपल्या याला जे काही नाव आहे, आता हे the central park नाव आहे, तर आपण असं करूया, नमो the central park असं आपण ग्रँड सेंट्रल पार्क. तर एक शेवटी आपल्या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री, देशाचं नाव लौकिक त्यांनी जगभरात वाढवलेलं आहे आणि आपल्या देशाचं आज कौतुक जगामध्ये होतंय, याचा अभिमान आपल्याला आहे, सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून आपण नमो the grand central park अशा नावाने हे आपण याचं ओळख तयार होईल आणि लोकांना देखील त्याचा फायदा मिळेल.
हो ना.
आज मी आपल्या कल्पतरूच्या आमचे मनोज जे आहेत आणि आपला पराग आहे, त्याची सगळी टीम आहे, यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. संजय, सगळं बरोबर लक्षात ठेव इकडे. अरे इकडे पण संजय आहेत. आणि याचं वेल मेंटेन राहायला पाहिजे आणि म्हणून मेंटेनन्स पण कल्पतरुनेच करावा आणि त्याचा आनंद डबल होईल. म्हणून पुन्हा एकदा मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. अगदी मनापासून काम केलेलं आहे. अगदी कुठेही म्हणजे बाबा काहीतरी काम, एक गार्डन उभं करायचं म्हणून केलेलं नाही, तर अगदी मनापासून थीम आणि कन्सेप्ट लक्षात घेऊन केलेले आहेत. इथे मोठ्या प्रमाणावर मी पक्षी येतील, फुलपाखरं येतील, वेगवेगळ्या प्रकारची झाडं आपण लावली आहेत, आणखी त्याच्यामध्ये वाढ करा आणि नक्की याचा फायदा आपल्या ठाणेकरांना होईल. अशा प्रकारचं हे सेंट्रल पार्क जे आहे, मोठं भव्य दिव्य उद्यान जे आहे, याच्यामध्ये आणखी काय काय आपल्याला भर घालता येईल. शेवटी आता सुरू झालं, नंतर त्याच्यामध्ये अनेक सजेशन पण येतील. आपण पूर्णपणे एक अशा प्रकारचा एक ऑक्सिजन पार्क जो समाजाची काळाची गरज आहे आणि आज पोल्युशन जे आहे, पर्यावरणाचा समतोल जो राखण्याचा आहे, कारण आपलं राज्य जे आहे प्रो पीपल आहे, प्रो डेव्हलपमेंट आहे, तसं प्रो एन्व्हायरमेंट पण आहे. त्यामुळे एन्व्हायरमेंट आपण कुठलेही प्रकल्प, आज मी तुम्हाला एकच प्रकल्पाचं उदाहरण इथे देईन, जे 22 किलोमीटरचं आपण शिवडी न्हावाशेवा सिंगल लॉंगेस्ट आपण सी ब्रिज केला, त्याच्या खाली फ्लेमिंगो होते. फ्लेमिंगो पळून जातील, फ्लेमिंगो नाहीसे होतील असं काही लोक म्हणाले, पण मी त्या खात्याचा मंत्री होतो त्यावेळेस त्याचं काम सुरू झालं आणि मी त्या अशा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर करायला सांगितला की मी आपल्याला सांगतो, तिथं रिव्हर सर्क्युलेशन ड्रिलचा वापर केला. आम्ही जे नॉईज बॅरियर जेव्हा नंतर लावतो तेव्हा कामामध्ये देखील लावले आणि मी आपल्याला सांगतो खात्रीशीरपणे फ्लेमिंगो डबल वाढले, फ्लेमिंगो तिथे वाढले. हे आपल्या पर्यावरण स्नेही संस्था आहेत त्यांनी त्याची आकडेवारी आहे. त्यामुळे पर्यावरणाचा समतोल राखण्याचं काम आपण प्रकल्प उभे करत असताना करतोय. आयुक्तांना मी एवढंच सांगेन, जसं मुंबईमध्ये डीप क्लीन ड्राईव्ह आम्ही करतोय तसं ठाण्यामध्ये देखील सुरू झालेलं आहे. ठाण्यातले मेन रस्ते आपण करताय, पाण्याने स्वच्छ धुले धुतो आपण, धुतोय रिसायकल वॉटरने, पण अंतर्गत रस्ते पण डेब्रीज, माती हे सगळं काढून टाका, बिलकुल ठाणे स्वच्छ करा. कुठेही माणूस गेला तरी त्याला काही सापडता कामा नये कचरा. आणि अशा प्रकारचं डेब्री काढून टाका, बांबूची लागवड करा. बांबूमध्ये देखील खूप मोठ्या व्हरायटी आहेत, बांबूचे बाय प्रॉडक्ट आहेत. बांबूमुळे आपल्याला मोठ्या प्रमाणावर, मी माहिती घेतली आपल्या पाशा पटेलकडून, ते म्हणाले 35% बांबू ऑक्सिजन जास्ती सोडतो आणि कार्बन डायऑक्साईड जास्ती शोषतो आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर बांबूची लागवड देखील राज्यभरात होते आहे. आणि त्यामुळे बांबूची लागवड करा. बांबू कधी कधी लागतात कुठं कुठं, त्यामुळे घरं बांधण्यापासून सगळ्यांनाच लागतात बांबू. बांबूचा आता तुम्हाला माहित नाही, 5 स्टार हॉटेलमध्ये, एअरपोर्टमध्ये पण फर्निचर बांबूचं आहे. आज बांबूचे एवढे बाय प्रॉडक्ट आहेत की विचार पण करू शकत नाही आपण. त्यामुळे तुम्ही वेगळा अर्थ घेऊ नका. खूप खूप मनापासून आभार. आणि शेवटला पण जाताना बांबूच लागतो. त्यामुळे सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आज चांगला एक प्रकल्प सुरू झालेला आहे. कल्पतरूचे सगळे लोक यांना मनापासून अभिनंदन. आप सब लोगों को धन्यवाद देता हूं. कल्पतरू की पूरी टीम को, सभी टीम को मैं.
हे थांब, हे थांब, आधी सर सांगणार आहेत ते सर सांगणार आहेत.